नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागच्या लेक्चरमध्ये आपण रूल्स म्हणजे काय बघितले, आता आपण प्रोटोकॉल्स म्हणजे काय हे बघणार आहोत. तर प्रोटोकॉल जर का आपल्याला ओव्हरव्ह्यू करायचं असेल तर प्रोटोकॉलची डेफिनेशन आहे a common set of rules to govern network, किंवा आपल्याला नेटवर्कमध्ये जे काय करायचं आहे त्याच्यासाठी आपल्याला एक कॉमन पाहिजे. म्हणजे जर का आपण ठरवलं सगळ्यांनी की उद्या व्हाईट शर्ट घालायचा किंवा white is shirt is our uniform, तर तो काय झाला, प्रोटोकॉल झाला तुमचा. तर हा प्रोटोकॉल इम्प्लिमेंटेड कुठे होतो, डिव्हायसेसवरती. आणि ह्या डिव्हायसेसवरती जो इम्प्लिमेंट होतो प्रोटोकॉल तो एकतर तो सॉफ्टवेअरमध्ये असतो किंवा हार्डवेअर असतो किंवा सॉफ्टवेअर आणि हार्डवेअर ह्या दोन्ही पद्धतीने असतो. आणि प्रत्येक प्रोटोकॉलचे स्वतःचे फंक्शन्स असतात, फॉर्मॅट असतो आणि रूल्स असतात. नोट डाऊन करून घ्या. प्रत्येक प्रोटो प्रोटोकॉल्सचे फंक्शन स्वतःचे असतात, फॉर्मॅट असतो आणि रूल असतात. तर आता प्रोटोकॉल टाईप जर का आपण बघितलं तर नेटवर्क कम्युनिकेशन. तर नेटवर्क कम्युनिकेशनमध्ये काय होतं, कुठला प्रोटोकॉल हवा आहे जो इनॅबल करतो दोन किंवा जास्त डिव्हायसेस जेव्हा एकमेकांशी बोलतायत, कम्युनिकेट करतायत एका किंवा जास्त नेटवर्कवर. एका नेटवर्कवर म्हणजे जर का मी मोबाईलवर फोनवर बोलतोय, तुम्ही मोबाईल फोनवर बोलताय, मी मोबाईल फोनवर बोलते, मी मीटिंग मोबाईलवरनं जॉईन केली आहे, तुम्ही तुमच्या लॅपटॉपवरनं केली आहे, मी इथरनेट वापरते, तुम्ही वायफाय वापरताय, तर अशा एक किंवा जास्त नेटवर्क्सवरती आपण कम्युनिकेशन करू शकतो. आणि त्याच्यासाठी जो प्रोटोकॉल आहे तो आहे नेटवर्क कम्युनिकेशन प्रोटोकॉल. त्याच्यानंतर आपण आता लॉग इन झालो आपल्या जीमेलनी किंवा कशानेही, तर इंटरनेटला आपण जेव्हा लॉग इन करतोय तेव्हा आपल्याला काय हवं आहे, ऑथेंटिकेशन हवं आहे. म्हणजे जर का तुम्हाला माहिती आहे माझं भाग्यश्री नाव आहे, तर भाग्यश्री, भाग्यश्रीचा पासवर्ड, तर डेटा इंटिग्रिटी आणि डेटा इन्क्रिप्शन ह्या खूप मोठ्या गोष्टी आहेत ज्या नेटवर्क सिक्युरिटीमध्ये येतात. डेटा इंटिग्रिटी आणि डेटा इन्क्रिप्शन. तिसरं आहे राउटिंग. म्हणजे आपण आता पॅकेट स्टार्ट केले फॉरवर्ड करायला आपल्या पाथमधून, तर त्यावेळेला कुठला पाथ किंवा कुठला रस्ता घ्यायला पाहिजे हे जे आहे ते राउटिंग ठरवतं. आणि आहे सर्व्हिस डिस्कवरी. ते सर्व्हिस डिस्कवरी म्हणजे काय की ऑटोमॅटिक डिटेक्शन डिव्हायसेस किंवा सर्व्हिसचे. म्हणजे आता समजा आपल्याला माहिती की वायफाय, आपला मोबाईलमध्ये वायफाय जर का अँटिना सुरू असेल तर तो कुठेही गेला आणि तिथे वायफाय असेल तर तुम्हाला तो वायफाय दिसतो, तर त्याला म्हणतात सर्व्हिस डिस्कवरी. आता हे जे राउटिंग आहे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण की आता आपल्याला समजा तुम्हाला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे तर तुम्ही कसे जाणार आहे, कुठला रूट फाइंड आउट करणार आहे, आणि तुमचे नेटवर्कमध्ये किंवा कम्युनिकेशन करताना तुमचे प्रोटोकॉल्स किंवा तुमचा जो मेसेज आहे तो कुठला असणार आहे आणि तो कसा जाणार आहे एका राउटरपासून दुसऱ्या राउटर राउटरपर्यंत, हे सगळं राउटिंग ठरवतं. तर आता नेटवर्क प्रोटोकॉल फंक्शन्स, तर इथे बघा हे तुमचे तीन राउटर्स आहेत. आता आपण मेसेज नेटवर्कमधून पाठवला आणि आपण त्याच्यासाठी I P V four address वापरला. तर जर का हा राउटर बोलला की मला I P V four address वाचता येत नाही, तर तुमचं पॅकेट इथे डिस्कार्ड होऊन जाईल. पण असं काही होणार नाही आहे, कारण की हा राउटर काय बोलतोय, मी हा हा जो पॅकेट आहे ते मी फॉरवर्ड करेल, कारण की मला I P V फोरचं हेडर काय आहे हे माहिती आहे, मी हेडर वाचू शकतो. मग इथे तुमचं काय झालं, आय पीचा हेडर आणि हा तुमचा डेटा. मग तुमचा जो ज्या पी सीला किंवा जिथे तुम्हाला हे पाठवायचं आहे तो काय बोलतो की मी हे पॅकेट घेतोय कारण की मला माहिती आहे की हा जो आय पीचा ॲड्रेस आहे तो माझा आहे आणि मी हे I P understand करू शकतो. तर पहिल्यांदा हे दोन डिव्हायसेस आहेत ते एका एकच प्रोटोकॉल ह्यांनी वापरला पाहिजे. त्याच्यानंतर जसे फंक्शन्स तुमचे चेंज होतील तसा तुमचा प्रोटोकॉल बदलेल. तर फंक्शन्स म्हणजे काय? फंक्शन्स म्हणजे ॲड्रेसिंग, म्हणजे तुमचं सेंडरचा ॲड्रेस आणि रिसिव्हरचा ॲड्रेस काय आहे. त्याच्यानंतर रिलायबिलिटी, म्हणजे आता इथे आणि I P V four वापरला, इथे I P V four वापरला. रिलायबिलिटी म्हणजे काय? गॅरंटी डिलिव्हरी, म्हणजे आता जर का आपण मेल पाठवलं तर आपण आपल्याला ॲक्नॉलेजमेंट जर का मी ऑन केलं तरच भेटेल, पण मला माहिती आहे की गेलं, तर ह्याला म्हणतात रिलायबिलिटी. त्यानंतर आहे फ्लो कंट्रोल. तर फ्लो कंट्रोलमध्ये तुमचा जो डेटा रेट आहे, म्हणजे तुम्ही जर का आता वन जी बी फाईल कोणाला पाठवताय तर तुमच्या मशीनचा डेटा रेट आणि त्या मशीनचा डेटा रेट इफिशियंट असला पाहिजे, नाहीतर काय होणार आहे की तुमचं बोलेल की ह्यूज डेटा आहे तो ट्रान्सफर नाही होऊ शकणार. त्यानंतर सिक्वेन्सिंग, म्हणजे आपण एक पॅकेट पाठवलं, दुसरं पॅकेट पाठवलं तर त्याचं लेबल युनिक असलं पाहिजे, बरोबर गेलं पाहिजे. जर का पाठवताना त्याच्यामध्ये काही डेटा करप्ट झाला तर तुम्हाला एरर डिटेक्शनसुद्धा असलं पाहिजे. आणि एका प्रोसेसमधून दुसऱ्या प्रोसेसमध्ये जाताना तुम्हाला ॲप्लिकेशन इंटरफेस हे फंक्शन्स खूप महत्त्वाचे आहेत एका प्रोटोकॉलसाठी. परत एकदा रिपीट करूया, addressing, reliability, flow control, sequencing, error detection आणि ॲप्लिकेशन इंटरफेस. आता हे जे प्रोटोकॉल आहेत ते कसे इंटरॅक्ट करतात, तर तुमचा हा T C P I P model आहे, ह्याच्या नंतर आपण T C P I P model explain करणार आहोत. तर हे तुमचं आहे फिजिकल लेअर, त्याच्यानंतर नेटवर्क लेअर, ट्रान्सपोर्ट लेअर आणि ॲप्लिकेशन लेअर. तर फिजिकल लेअरला इथरनेट आहे, सगळ्यांना माहिती आहे आपल्या लॅबमध्ये इथरनेटचं असतं. नेटवर्क लेअरला I P address आहे, ट्रान्सपोर्टला टी सी पी प्रोटोकॉल वापरला आहे आणि ॲप्लिकेशनला एच टी टी पी, कारण की H T T P browser use करून आपण एखादं पेज ओपन करतो. तर हे जे नेटवर्क आहे खूप जास्त प्रोटोकॉल्स ॲक्च्युली वापरतं कम्युनिकेशन करायला. तर आता इथे यांनी किती वापरले, एक दोन तीन चार. तर एच टी टी पी कशाला, कारण की वेब सर्व्हर आहे, वेब क्लायंट आहे, त्याचं इंटरॅक्शन ते बघतं.
त्याच्यानंतर कंटेंट आणि फॉर्मॅट डिफाईन आहे एच टी टी पीचा, तोच इथे वापरला जातो. ट्रान्समिशन कंट्रोल प्रोटोकॉल इंडिव्हिज्युअल म्हणजे आता आपलं आपण जर का एखाद्याला काही पाठवलं मेल तर ते त्यालाच जातं, ते इंडिव्हिज्युअल कन्व्हर्सेशनचं ते सगळं बघतं. गॅरंटी डिलिव्हरी आणि फ्लो कंट्रोल. इंटरनेट प्रोटोकॉल की ग्लोबली म्हणजे आता आपण जर काही इंटरनेटला कनेक्ट झालो आहे तर I P V four address आहे, तर सेंडर आणि रिसिव्हरचं ते ते मॅनेज करतं. इथरनेट, तर इथरनेट काय करतं, हा जो मेसेज आहे तो एक N I C network interface card ते दुसऱ्या एन आय सी म्हणजे नेटवर्क इंटरफेस कार्ड जे दुसऱ्या पी सीवर आहे त्याच्यावरती ते इथरनेट लोकल एरिया नेटवर्कनी लॅननी पाठवतं. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रोटोकॉल सूट. तर ॲक्च्युली प्रोटोकॉल सूट म्हणजे काय, तर लक्षात ठेवा की समजा तुम्हाला सुट्टीला जायचं आहे आणि तुम्ही एक स्टुडंटनी परमिशनसाठी लेटर दिलं, तर तुम्ही काय करता, तुमचं लेटर तुमच्या सगळ्या सब्जेक्ट टीचरकडून जातं, त्याच्यानंतर ते तुमच्या क्लास टीचरकडे जातं, क्लास टीचरकडून तुमच्या हेड ऑफ डिपार्टमेंटला जातं, साईन होतं, परत ते क्लास टीचरला भेटतं आणि परत ते तुमच्या हातात येतं. तर त्याला ह्याला म्हणतात हायरार्किकल नेटवर्क, म्हणजे हायर लेवल your जो तुम्हाला परमिशन देणार आहे, त्याच्यानंतर मधला लेअर आणि त्याच्यानंतर खालचा लेअर. ओके, असंच प्रोटोकॉल हे जेव्हा नेटवर्कमध्ये आपण वापरतो त्यावेळेला असे खूप सारे लेयर्स असतात आणि ते लेयर्स का असले पाहिजेत, कारण की त्याच्याशिवाय ते काम होणार नाही. जर का सगळेच बहात्तरच्या बहात्तर किंवा एकशे वीस मुलं एका वेळेला जर का कोणाकडे परमिशन मागायला गेले तर पॉसिबल नाही आहे, म्हणून ह्या लेयर्स ठेवलेल्या आहेत. ठीक आहे, तर प्रोटोकॉल सूट म्हणजे काय, एक ग्रुप आहे इंटर रिलेटेड प्रोटोकॉल, म्हणजे एका ह्याच्यामधले जे जे प्रोटोकॉल्स आहेत त्या सगळ्या प्रोटोकॉल्सचं कम्युनिकेशन परफॉर्म होण्यासाठी आणि set of rules that work together to help solve a problem. म्हणजे हे जे सगळे रूल्स आहेत एका लेअरवरती ते एका प्रॉब्लेम सॉल्विंगसाठी आपण यूज करतो. त्याच्यामध्ये लेयर्स आपण बघितला, higher layer, lower layer, middle layer. तर आपण जेव्हा एकमेकांशी बोलतो तेव्हा काय काय कॉमन असलं पाहिजे, एक कॉमन लँग्वेज असली पाहिजे. त्याच्यानंतर आता एखाद्याने बोलायला सुरू केलं, हॅलो how are you, जोपर्यंत त्याचं वाक्य पूर्ण होत नाही तोपर्यंत आपण त्याचं उत्तर देत नाही, त्याला म्हणतात वेट your turn. आणि शेवटी जेव्हा आपलं बोलणं संपतं तेव्हा आपण बोलतो बाय. तर शेवटचं आहे सिग्नल when finish. ठीक आहे, तर हे तुमचे आहेत लेयर्स. ओके, आता आपला हा T C P I P layer आहे. तर आता बघा तुमचा आहे नेटवर्क ॲक्सेस. नेटवर्क ॲक्सेसमध्ये कुठला आहे नोट डाऊन करून घ्या, कुठले प्रोटोकॉल यूज होतो, Ethernet, A R P, W LAN. आता ह्याचे लॉंग फॉर्म आपण परत बघूया.
ए आर पीचा लॉंग फॉर्म आहे address resolution protocol, wireless LAN network, sorry wireless LAN. त्यानंतर आहे इंटरनेट. इंटरनेटमध्ये I P V four, I P C V six, I C M P V four, I C M P V six. Okay, त्याच्यानंतर हे बरेचसे प्रोटोकॉल्स यूज होतात. ट्रान्सपोर्ट, ट्रान्सपोर्टमध्ये T C P, U D P. Application, ॲप्लिकेशनमध्ये H T T P, D N S, D H C P, F T P. आता ह्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे T C P I P एक आहे, I S O आहे, ॲपल टॉक आहे आणि नॉवेल नेटवेअर आहे. पण नॉर्मली आपण T C P I P use करतो, त्यामुळे तुम्हाला जास्त म्हणजे जोपर्यंत तुम्ही स्पेसिफिक त्या नेटवर्कला जाणार नाही, I S O किंवा ॲपल किंवा नॉवेलटेल नेटवर्क सॉरी नॉवेलटेल नेटवेअर, तोपर्यंत तुम्हाला टी सी पी आय पीवरच कॉन्सन्ट्रेट करायचं आहे. ठीक आहे. तर आता दुसरे प्रोटोकॉल सूट्स काय आहेत? तर पहिला आहे internet protocol suite or T C P I P. Note down करून घ्या, internet protocol suite or T C P I P. हा सगळ्यात कॉमन आहे आणि हा जो सूट आहे तो जो मेंटेन होतो तो होतो I E T F, internet engineering task फोर्सद्वारा. त्याच्यानंतर आहे ओ एस आय किंवा ओपन सिस्टीम इंटरकनेक्शन. हा जो आहे हा एकदम पहिला डेव्हलप झालेला मॉडेल होता आणि ते international telecommunication union I T U आणि international organisation for standardisation I S Oni develop केलेलं. त्यानंतर Apple Talk. Apple Talk it is a proprietary suite release by Apple. ठीक आहे. Then Novell NetWare, it is a proprietary suite develop by Novell. आता आपण एक्झाम्पल्स बघूया T C P I P protocol सूटचे. तर T C P I P protocol suite आहे, चार लेअरवरती आहे, नेटवर्क ॲक्सेस, इंटरनेट, ट्रान्सपोर्ट आणि ॲप्लिकेशन. तर प्रोटोकॉल स्टॅक जर का आपण एक एक एक्झाम्पल घेतलं तर ॲप्लिकेशनला एच टी टी पी, ट्रान्सपोर्टला T C P, transmission control protocol, इंटरनेटला internet protocol आणि शेवटी इथरनेट. सगळ्यात कॉमन इथरनेट आहे किंवा वायरलेस लॅन आहे. आता हे याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, कारण की हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तुम्हाला ओरलला किंवा कुठेही गेला तर तुम्हाला हे माहीत पाहिजे. तर खालचा जो आहे नेटवर्क ॲक्सेस लेअर, त्याच्यामध्ये दोन प्रकारचे प्रोटोकॉल आहेत, ॲड्रेस रिझॉल्युशन प्रोटोकॉल आणि डेटा लिंक प्रोटोकॉल, इथरनेट आणि डब्ल्यू लॅन. हा आपण वापरतो ॲड्रेस फाइंड आउट करायला. ठीक आहे. त्यानंतर इंटरनेट लेअर. इंटरनेट लेअरमध्ये I P V four, I P V six NAT. मेसेजिंगसाठी I P I C M P V four, I C M P V six, I P I C M P V six N D आणि राउटिंगसाठी O S P F, B G P, E I G R P. O S P F, E I G R P आणि बी जी पी आपण सेकंड मॉड्यूलला हे एक्सप्लेन खूप जास्त होणार आहे. त्याच्यानंतर ट्रान्सपोर्ट लेअरमध्ये आहे कनेक्शन ओरिएंटेड, कनेक्शन लेस. तर लक्षात ठेवा, टी सी पी हा कनेक्शन ओरिएंटेड आहे आणि U D P connection less आहे. टी सी पीचा लॉंग फॉर्म आहे ट्रान्समिशन कंट्रोल प्रोटोकॉल आणि यू डी यू डी पीचा आहे युजर डेटाग्राम प्रोटोकॉल. ॲप्लिकेशन लेअरमध्ये आहे डी एन एस, होस्ट कन्फिगरेशनसाठी D H C P version four six, S L double A C, ईमेलसाठी S M T P, POP three, I M A P, file ट्रान्सफरसाठी F T P, S F T P, T F T P, web आणि वेब सर्व्हिसेससाठी H T T P, H T T P S आणि रेस्ट. तर T C P I P open standard protocol आहे, फ्रीली अवेलेबल आहे आणि एनी वेंडॉर यूज करू शकतो. पण जर का ॲपलचे किंवा नोवेलचे तुम्ही बघितले तर ते तुम्ही यूज नाही करू शकत विदाउट your permission. तर ही आहे आपली प्रोसेस. तर a web server encapsulating and sending a web page to a client, a client de-encapsulating the web page for the web browser. तर आता इथे बघा की तुमचा हा पी सी आहे, वेब क्लायंट आणि हा वेब सर्व्हर आहे. तर तुम्ही काय केलं की तुम्हाला एक पेज हवं होतं, तर तुम्ही वेब सर्व्हरला क्लायंटनी काय सांगितलं की वेब पेज हवं आहे. तर काय काय असणार ह्याच्यामध्ये? Ethernet, I P, T C P आणि हा तुमचा डेटा. डेटा म्हणजे युजर डेटा, त्याच्यानंतर T C P segment, I T packet आणि इथरनेट फ्रेम. त्यानंतर इकडे असणारे data, T C P segment, I P packet, Ethernet frame. तर तुम्हाला हे पहिल्यांदा काय झालं की क्लायंटनी वेब सर्व्हरला विचारलं आणि मग वेब सर्व्हरनी क्लायंटला डेटा फॉरवर्ड केला, तर तो बायनरी फॉर्ममध्ये गेला.
For more information of this topic, don't forget to subscribe my channel Pinnacle.